आता एक सविस्तर बातमी धाराशिवमधून पाहूयात. धाराशिव जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी शासनाकडून सोयाबीन आधारभूत खरेदी केंद्र सुरू करण्यात आलं आहे. मात्र या खरेदी केंद्रावर गेल्या चार दिवसांपासून सोयाबीन भरण्यासाठी बारदान उपलब्ध नसल्यानं खरेदी केंद्र बंद करण्यात आली आहे. काही ठिकाणी मोजकाच बारदान बारदाना असल्यानं इथं खरेदी संथ गतीनं सुरू आहे. त्याचमुळं खरेदी केंद्रावर मोठी गर्दी होत असल्याचं दिसतंय.
धाराशिव जिल्ह्यात सोयाबीन खरेदी केंद्राचं रडगाणं जे आहे ते सुरूच आहे. गेली चार दिवसापासून धाराशिव जिल्ह्यात सोयाबीन खरेदी केंद्रावर बारदाना तुटवडा आहे. आत्ता आपण ज्या खरेदी केंद्रावर आहोत तिथं मर्यादित बारदाना शिल्लक असल्याचं पाहायला मिळतंय आणि मर्यादित बारदाना शिल्लक असल्यानं खरेदी केंद्र चालकालाही अडचण आहे की शेतकऱ्यांना जर एस एम एस दिला किंवा एस एम एस पाठवला तर ती खरेदी केंद्रासाठी आला तर ती सोयाबीन खरेदी करायचं कसं आणि हे पोत्यात कुठलं भरायचं, हा नेमकी परिस्थिती आहे. आणि ह्या आपण बघू शकतो की सोयाबीन खरेदी केंद्र उघडली जरी असली तर जी गती पाहिजे ती गती दिसत नाही. का त्याला एक प्रमुख कारण आहे बारदाना असेल किंवा जी स्तंभ करायचा आहे त्या थंबची बी मोठी अडचण आहे. त्यामुळं कुठेतरी संत गतीनं ही सोयाबीन खरेदी केंद्र सुरू आहेत. सोयाबीन धाराशिव जिल्हा सोयाबीन उत्पादकांचा जिल्हा आहे, त्यामुळं सोयाबीन उत्पादकांच्या मोठ्या अडचणी असतात आणि यासाठी आधार देण्यासाठी खरेदी केंद्र सुरू केलं. मला सांगा, काय नेमकी बारदाण्याची परिस्थिती आहे?
आजपर्यंत आमच्या सेंटरचे तीनशे पंच्याहत्तर मेसेज सोडून झालेले आहेत. रात्री दहावीस शेतकऱ्यांनी फोन केला की आम्ही माल घेऊन येऊ का? बारदाना अभावी आम्ही त्यांना सांगितले की अहो, माल घेऊन येऊ नका, ज्यावेळेस बारदाना येईल त्यावेळेस तुम्ही या आम्हाला फोन करून.
बारदाना किती दिवस झाला नाही आहे सर?
चालू झाला त्यावेळेस बारा गाठी आली, त्याच्यावर एकही गाठ आलेली नाही.
आपल्यासोबत शेतकरी आहेत, त्यांना विचारा कधी तुम्हाला एस एम एस आले होते, कधी खरेदीसाठी आलात तुम्ही?
दोन दिवस झालं, आज आलेलो होतो पहाटे.
हां, विक्रीसाठी आलेले आहे. हां, काय सगळे कशी प्रो प्रोसेस आहे सगळी चालू प्रक्रिया कशी चालू आहे खरेदी केंद्राची? संत गतीनं सुरू आहे का चांगला प्रतिसाद मोठा आहे?
कमीच आहे.
कमीच आहे. काय सांगाल बाई, कधी आला, कधी हे सोयाबीन घेऊन आलाय, कशी परिस्थिती आहे खरेदी?
काल रात्री घेऊन आलेलो आहे.
हां हां हां
काल रात्री इथंच मुक्कामी होतो. आत्ता सध्या सकाळी उघडले, आता होईल चालू.
हम्म, हम्म, हम्म. काय सांगाल बाबा, कशी परिस्थिती गावात, सोयाबीनचा काय भाव आहे, किती भाव आहे खाली
मी शेहेचाळीस साडेशेहेचाळीस सत्तेचाळीस चालतं आहे इथं त्रेपन्न चाळीस.
आणि इथं किती मिळतोय? हां, म्हणजे आठशे रुपयासाठी सगळी हे करायचं आहे.
हां हां आठशे रुपयासाठी.
हां, आता बारदाना तो तोडा आहे त्याच्यात.
हां, तो थोडाच आहे ना.
हां, मग
आता काय मग थांबायचं आता, जेव्हा मेसेज पाठवते तेव्हा यायचं.
हां, अच्छा, ही सगळी परिस्थिती आहे. धाराशिव जिल्ह्यात बघायला गेलं तर नाफेड करून सुद्धा किंवा इतर सगळे खरेदी केंद्र सुरू केलेत, मात्र अतिवृष्टीच्या तडाख्यात सोयाबीन कुठेतरी काळवंडलेलं होतं. ती सोयाबीन घालायची शेतकऱ्यांची कुठेतरी एक घाई होती, मात्र त्याला कुठेतरी ब्रेक या बारदाना असेल किंवा इतर कारणामुळे लागतोय. शासनानं ज्या पद्धतीनं आधार देण्यासाठी ही खरेदी केंद्र सुरू केली, मात्र प्रत्यक्षात शेतकऱ्यांना या खरेदी केंद्रावरती आधार मिळतो का? प्रशासनानं हे पाहायला पाहिजे. मुळात बारदाना जर तुटवडा असेल तर प्रशासनाची ही जबाबदारी आहे की त्यांनी बारदाना खर उपलब्ध करून देणं व शेतकऱ्यांची सोयाबीन खरेदी करणं. प्रशासन याकडे कशा पद्धतीने बघतं हे देखील पाहणं गरजेचं आहे. सागर जाधवसह बालाजी निरफळ, news eighteen lokmat, Dharashiv, Kalamb.